दिवाळीच्या आमच्या दोघींकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर फराळ रेडी आहे. तुम्ही दरवर्षी ऑर्डर देता, ह्या वर्षी ऑर्डर द्या आणि लवकरात लवकर ऑर्डर द्या. तर काही मला तिच्याबद्दल थोडीशी शॉर्ट व्हिडिओमध्ये माहिती सांगायची होती, तिला विचारायचं होतं. मदत कोणाकोणाची झाली?
पहिलं तर आमचं उमेद अभियान, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान, आमचं हे बचत गटाचं आहे.
हां, महाराष्ट्र राज्य.
आम्हाला उमेद एवढा सपोर्ट करतो की मग जसे मोठे मोठे प्लॅटफॉर्म आहे, जसं मुंबईला महालक्ष्मी सरस वगैरे ऐकलं असेल, तिथं आम्हाला स्टॉल लावायला त्याला मग हे होते. आणि म्हणजे तिथून आम्हाला फायदा पण होतो असा की म्हणजे ज्या 10 महिला आपल्या बॅक साईडला जे कामं करतात त्यांना पण एक रोजगार भेटतो. आणि उमेद असा आहे की म्हणजे झिरोपासनं हिरो बनवणारा म्हणजे हा अभियान आहे. आणि यालाच मदत करणारा आमचं एक SBI foundation आहे, त्यांनी आम्हाला आजपर्यंत खूप मदत केली आहे. आज त्यांच्यामुळे आज हे सगळं जे दिसतंय हे सेटअप सगळा पहिले तर आम्ही घरातूनच करत होतो, आता त्यांच्या एक SBI foundation आणि उमेद अभियाना माध्यमातून आम्ही एवढं सगळं हे 2 गाडे वगैरे घेणं, मशिनरी घेणं हे सगळं शक्य झाले आहे. त्याच्यासाठी माझं उमेद अभियानाचं आणि SBI फाउंडेशनचं खूप खूप धन्यवाद करते मनापासून. Thank you.
छोटंसं आपण घरातून कुठलाही व्यवसाय करताना कुठून ना कुठून आपणाला मदत हवी असते. आम्ही तर मदत करतो, सगळीकडून होतोय, पण मोठ्या प्रमाणात करताना उमेद किंवा हे जे काही माहिती दिले काय SBI ह्याच्याकडून, हा फाउंडेशन ह्यांच्याकडून, त्यामुळं ज्या घरातून कमी म्हणजे शिक्षण कमी किंवा जॉब न करणाऱ्यांना पुढे प्रोत्साहन देऊन त्या स्वतः तर कमवतात, त्यांच्यासोबत आता तुम्हाला दिसत असेल इथं सगळ्या जणांना तो एक रोजगार मिळतो.
SBI foundation.
तर ती नेहमी बोलत असते, खास मी तरी धन्यवाद करते, ती पण करते. आणि असंच सगळ्या ज्या काही ग्रामीण भागातल्या लेडीज असतील किंवा बचत गट असतील, तर तुम्ही असा एक ग्रुप केला ना तर चांगलं उत्पन्न हे होतं आणि तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू
उत्पन्न हो. आणि आपल्या घरातल्या अडीअडचणीसाठी आपल्याला एक निधी आपलं गव्हर्नमेंट हो आपल्या उमेद थ्रू निधी मिळतो.
मिळतं ना त्या. हां हां, सगळं तर आम्ही सांगितलं, पण ऑर्डर विसरू नका द्यायला. आणि नंबर, तुझा नंबर दे.
माझा नंबर आहे माझ्याजवळ.
हां, तिथे तिथे जो दिसतोय ना तो नंबर आहे, मी सांगते तुम्हाला मोबाईल नंबर 8308509892 आणि दुसरा नंबर आहे 8698457655. आणि मेन आहेत भाऊजींना दाखवा, म्हणजे सगळं करताना <laughs> तिकडे दाखवा. हां, सगळे करताना असे मागे खंबीर पाठिंबा असतो, तर त्याच्यामुळे आम्ही सगळेजण हे सगळ्या गोष्टी करू शकतो.